वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा आक्रमक. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगली-मिरज सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून तळ ठोकून बसलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या तात्काळ बदलीची मागणी आता जोर धरू लागली आहे. शासनाने कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडी, माथाडी ट्रान्सपोर्ट आणि ज- जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या वतीने देण्यात आला. सांगली आणि मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल व वैद्यकीय महाविद्यालयात काही उच्चस्तरीय अधिकारी दशकानुदशके एकाच ठिकाणी कार्यरत आहेत. शासन नियमावलीनुसार एका अधिकाऱ्याची एका कार्यालयातील सेवा मुदत कमाल तीन वर्षापर्यंत मर्यादित ठेवलेली असताना गेली पंधरा ते वीस वर्षे हेच अधिकारी व त्यांचे निकटवर्तीय कर्मचारी एकाच ठिकाणी कायम दिसत आहेत. यामुळे रुग्णालय प्रशासनात गटबाजी, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे साम्राज्य निर्माण झाल्याचा गंभीर आरोप युनियनने केला आहे. तसेच या अधिकाऱ्यांनी नियमाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करून सांगली मिरज परिसरात स्वतःची मक्तेदारी उभी केली असल्याचीही चर्चा या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनने अधिष्ठाता व अतिरिक्त संचालक यांना निवेदन दिले. तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, मुख्य सचिव, आयुक्त आणि संचालक यांच्याकडेही लेखी तक्रार सादर करण्यात आली आहे. युनियनच्या प्रमुख मागण्या अशा: पंधरा ते वीस वर्षापासून एकाच ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करावी. तीन वर्षापेक्षा जास्त काळ जिल्ह्यात राहिलेल्या सर्व अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर बदली व्हावी. भ्रष्टाचार व गैरव्यवहाराचा उच्चस्तरीय चौकशीद्वारे पर्दाफाश करा. शासनाने या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी शासनाचीच राहील, असा इशाराही युनियनने दिला आहे. यावेळी प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, अनिल मोरे, किशोर आढाव, रुपेश तामगावकर आणि विशाल कांबळे उपस्थित होते. म्हणजेच सांगली मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी बसलेले अधिकारी हा वादाचा मुख्य मुद्दा ठरत आहे. आता शासन यावर काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय, निमशासकीय वंचितांसाठी सातत्याने लढा देणारी कामगारांसाठी वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज आम्ही संबंधित या मिरज सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे शासकीय शासकीय महाविद्यालयाचे या ठिकाणी जे डीन आहेत त्यांना आम्ही भेटलो. या ठिकाणी मिरज सिव्हिल हॉस्पिटल आणि या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे या ठिकाणी अनेक पंचवीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थी दशेपासून या ठिकाणी विद्यार्थी झाले, अधिकारी झाले आणि पोस्ट अधिकारी झाले, पण गेले पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी जे तळ टोकून आहेत या संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ जिल्ह्याबाहेर जिल्ह्याबाहेर बदली करण्यात यावी. शासकीय नियमानुसार तीन वर्षाच्या वरती या अधिकारी राहता येत नाही, तरी देखील हे अधिकारी अनेक आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी राहतात की काय, असा प्रश्न, असा शंका आमच्या वंचित बहुजन माथाडी युनियनमध्ये निर्माण झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे काही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सरळ सेवा भरती होणार आहे, या सरळ सेवा भरतीमध्ये देखील हे जे ते पंधरा ते वीस वर्षे हे जे तळ ठोकून राहिलेले अधिकारी आहेत यांचा या ठिकाणी फार मोठा आर्थिक व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तात्काळ या पंधरा ते वीस वर्षापासून तळ ठोकून असणाऱ्या अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर तात्काळ बदली झाली पाहिजे अशी वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं आज आम्ही मागणी केलेली आहे. आणि ह्या मागणीच्या संदर्भात सर्व सांगली सर्व सांगलीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिष्टमंडळ आणि मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे कर्मचारी या ठिकाणी सोबत आहात. यांच्या माध्यम सर्वांच्या माध्यमातून आपल्याला एवढीच आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे की जे तळ टाकून अधिकारी आहेत त्यांची तात्काळ या जिल्हा बाहेर बदली व्हायला पाहिजे अशी आम्ही आपल्या माध्यमातून मागणी करतो.